नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता सध्या थंडी पडायला सुरुवात झाली आहे आणि थंडीमध्ये बहुतेक जणांना तरी सर्दी, खोकला, कफ होतच राहतो. तर आज मी त्यांच्यासाठी अतिशय गुणकारी असा काढा बनविणार आहे. हा काढा पिल्याने त्यांना सर्दी खोकल्यापासून नक्की आराम भेटेल. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये 3 कप पाणी घ्यायचं आहे. इथे मी 2 कप काढा बनवणार आहे. 3 कप ऐवजी तुम्ही 4 कप पाणी घेतलं तरी चालेल. पण आता यामध्ये 3 ते 4 लवंग घालायच्या आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा, तसेच 1 तेजपान घालायचा आहे, 1 इंच आलं इथे ठेचून घालायचं आहे. तसंच आता यामध्ये 5 ते 6 मिरे कुटून घालायचे आहे. नंतर अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे, याने खूप खोकल्याला फरक पडतो. तसंच यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची, 9 ते 10 तुळशीचे पानं घालायचे आहे, 2 टेबलस्पून गूळ घालायचा आहे आणि 2 वेलची घालायची आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून याला 10 मिनटं तरी उकडून घ्यायचं आहे चांगलं. म्हणजे काय की 3 कपचं 2 कप पाणी होईपर्यंत हे उकळायचं आहे. जर तुम्ही 4 कप घेतलं असेल तर पण 2 कप पाणी होईपर्यंतच हे उकळायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपला हा काढा तयार झालेला आहे. खूप छान सुगंध पण येत आहे आणि आता मी हे कपामध्ये गाळून घेत आहे. तर तुम्ही हा काढा नक्की करून बघा. सर्दी आणि खोकला असेल त्यांना किंवा कफ पण असेल तर त्यांना 100% हा याच्यापासून पिल्याने आराम भेटेल. हा काढा तुम्ही सर्दी आणि खोकला असेपर्यंत दररोज सकाळी पिऊ शकतात किंवा 2 टाईमसुद्धा घेतलात तरी चालेल. याने नक्की तुम्हाला सर्दी खोकल्याला आराम नक्की भेटणार. चला तर मग तुम्हाला हा काढा कसा वाटला हे नक्की सांगा आणि जर माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.